मानेगाव खा येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा. जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांचं कार्य संपूर्ण मानव समाजाला दिशा देणारं, भास्कर आबा दानवे. जालना येथील लालदेव फाटा मानेगाव खा येथे अखिल भारतीय गोर बंजारा लेंगी स्पर्धा व जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती व मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळ्यानिमित्त लेंगी स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी जालना विधानसभा प्रमुख भास्करआबा दानवे यांनी उपस्थित राहून संत सेवालाल महाराज यांना अभिवादन केले व उपस्थित बंधू भगिनींशी संवाद साधला. यावेळी ओम दक्षिणाकाली गड हनुवत येथील श्री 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 जगदीश्वर नंद महाराज यांनी तमाम बंजारा समाज बांधवांना मार्गदर्शन केले. भाजपा जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, सिद्धविनायक मुळे, रामेश्वर पाटील भांदरगे, गोवर्धन कोल्हे, सुधाकर करात, वसंतराव शिंदे, अविनाश चव्हाण, किशन राठोड, नारायण जाधव, दत्ता जाधव, निवृत्ती लंके, अनिल राठोड, दौलत भुतेकर, कैलास चव्हाण, सतीश राठोड, जनार्दन राठोड, प्रल्हाद पवार, गोविंद डेंबरे, मंगेश बोराटे आदींसह बंजारा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.